हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर श्रावण स्पेशल, श्रावण महिन्यामध्ये 7 दिवसांच्या 7 वेज थाळ्या बनवणार आहे. अगदी साध्या सोप्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कमी साहित्यामध्ये झटकीपट होणाऱ्या 7 दिवसाच्या 7 वेज थाळी मी दाखवणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल आणि अगदी साध्या सोप्या अशा रेसिपी दाखवणार आहे. तर बघू शकता मस्त असं आज सोमवार आहे, तर आज सोमवारची स्पेशल अशी ही थाळी बनवलेली आहे. आता इथे मी कुकरचे डबे घेतलेत. आता त्याच्यामध्ये ना आपण अर्धी वाटीपेक्षा जास्त आहे ना तूर डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ बनवायची आहे, मिक्स डाळीचं वरण बनवायचं. आणि इथे मी बासमती तुकडा घेतलेला आहे. आता स्वच्छ असे आहेत ना आपण हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ असे धुवून घेऊयात. हे बघा, डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता तांदळामध्ये ना चवीनुसार मीठ टाकूयात. डाळीमध्येही शिजताना मीठ टाकायचं, व्यवस्थित मिक्स करूयात. आता डाळीमध्ये ना अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो बारीक असं चिरून घ्यायचं. टोमॅटो बारीक असं चिरून झाले. 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, एका मिरचीचे 2 तुकडे करायचे. हळद टाकायची, हिंग टाकायचं. मस्त अशी आपली डाळ होते. आणि कुकरला आहे ना आपण आता हे डाळ आणि तांदूळ, डाळ आणि भाताचे डबे लावून घेऊया. कुकरमध्ये पाणी टाकलेलं आहे. एक जाळी ठेवायची आणि खाली आहे ना डाळीचा डब्बा ठेवायचा आणि वरती आपला भाताचा डब्बा ठेवायचा आणि झाकण लावून ठेवायचं. आणि कुकरच्या आहेत ना 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता इथे मी चना मसाला बनवणार आहे, तर ह्याचा व्हिडिओ आहे ना दुपारी 3 वाजता येईल, अगदी व्यवस्थित पाहू शकता. मस्त असा चना मसालाही बनवलेला आहे. दुपारी 3 वाजता हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा चना मसाल्याचा. इथे बघा डाळ आणि भातही झालेला आहे, छान अशी डाळ आपली भात झालेला आहे. आता आपण आहे ना त्याच कढईमध्ये, सॉरी त्याच कुकरमध्ये आपण चना मसाला बनवणार आहे. इथे मी आज अगदी थोडंसं दाखवलेलं आहे, पूर्ण व्हिडिओ चॅनेलवरती 3 वाजता आज अपलोड करणार आहे. आता इथे डाळीला फोडणी देऊयात. एका टोपामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये ना मोहरी टाकायची. मोहरी छान अशी फुलू द्यायची. मोहरी छान अशी फुलली की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. पाहू शकता जिरंही छान असं तडतडलं पाहिजे, फुललेलं पाहिजे. कढीपत्ता टाकायचा.
आणि लसूण घेतलेला आहे ठेचून, लसूण टाकायचा. आता डाळ शिजताना आपण हिंग टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्याच्यामुळे इथे अगदी नॉर्मल अशी आपली डाळ बनवायची आहे, पण खूप सुंदर अशी होते. पाहू शकता डाळ ही छान शिजलेली आहे, छान व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. आणि आपण आता ह्याच्यामध्ये टोपामध्ये टाकून घेऊयात. डाळ टाकायची आणि लगेचच झाकण ठेवायचं एक 2-3 मिनिटासाठी. मस्त अशी आपली डाळ होते आणि गरजेनुसार पाणी टाकूयात. बघू शकता ह्या पद्धतीने ही डाळ करून बघा, खूप सुंदर होते. चवीनुसार मीठ टाकूयात, कोथिंबीर टाकायची. पाहू शकता मस्त अशी उकळी काढून घेऊयात. आता इथे अळूवडी बनवणार आहे. इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ना हिरवं वाटण टाकलेलं आहे. आता हिरव्या वाटणामध्ये लसूण, मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं आहे. हळद टाकायची, जिरं टाकायचं, पांढरे तीळ टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं थोडं थोडं पाणी टाकून आहे ना मस्त असं हे मिक्स करायचं. आता अळूवडीचेही मी 2 व्हिडिओ टाकलेले आहेत, अगदी वेगवेगळ्या प्रकारचे 2 अळूवडी टाकलेले आहेत. तर तोही व्हिडिओ चॅनेलवरती अपलोड केलेला आहे, बघायचं असेल तर नक्की बघू शकता. मस्त खमंग अशी 3 चवीची अळूवडी ही मी टाकलेली आहे. इथे पान ठेवलेलं आहे मस्त असं. अळूच्या पानांना ना कूस असते, त्याच्यामुळे पाने ना स्वच्छ अशी चोळून चोळून धुवून घ्यायची 2 ते 3 पाण्यांनी. छान असं बेसन पीठ लावून घेऊयात. आणि व्यवस्थित असं आहे ना रोल करून घेऊयात. पाहू शकता. आणि हा रोल अजिबात निसटत नाही, मस्त असा व्यवस्थित असा बसलेला आहे. आता इथे चाळणीमध्ये आपण हे ठेवून उकडवून घेऊयात. आता इथे मी शेवईची खीर बनवणार आहे. तर कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं की थोडेसे काजू आणि बदाम तुकडे करून घेतलेत, ते टाकायचे. अगदी 1-2 मिनिट आहे ना छान असे हे मीडियम गॅसवरती आपण भाजून घेऊयात. शेवया घेतलेल्या आहेत, बारीक शेवई असते ती घेतलेली आहे. 1-2 मिनिट छान असे काजू बदाम आपले भाजले की त्याच्यामध्ये आपण शेवई टाकूयात. शेवई छान अशी आपण आहे ना भाजून घ्यायची आणि तुपामध्ये आपण बनवणार आहे त्याच्यामुळे छानच लागतं. आता इथे मी ना 1 लिटरपेक्षा कमी दूध आहे ते टाकलेलं आहे.
व्यवस्थित असं मिक्स करूयात. हे बघा, उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण केशर टाकूयात. केशरमुळे ना एक वेगळा फ्लेवर येतो आणि रंगही छान येतो. केशर टाकलं, व्यवस्थित मिक्स करूयात. थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे, वेलची पावडर टाकूयात. आणि आता आपण साखर टाकणार आहे. इथे मी ही छोटी वाटी आहे ते 2 वाटी ना साखर टाकलेली आहे. आणि छान असं मीडियम गॅसवरती ना अजून एक 5 ते 7 मिनटे ना आपण खीर छान अशी उकळून घेऊयात. मस्त कलरही आलेला आहे, पाहू शकता केशरमुळे. आता अळूवडी ना उकळून थंड करून घेतलेली आहे, कट करून घेतलेली आहे, पाहू शकता मस्त अशी अळूवडी झालेली आहे. आता आपण अळूवडी ना तळून घेऊयात. आता इथे कढईमध्ये ना तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक एक सोडायची अळूवडी आणि छान अशी ना अलटी पलटी करून आहे ना आपल्याला अळूवड्या आहेत ना तळून घ्यायच्या आहेत. मस्त अशा पाहू शकता छान अशा आपल्या अळूवड्याही झालेल्या आहेत. आणि दोन्ही साईडून छान अशा अलटी पलटी करत आहे ना तळून घ्यायच्या. हे बघा, आता एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि ज्या राहिलेल्या अळूवड्या आहेत ना त्याही आपण ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. आता इथे मी ना चपाती करणार आहे, तर गव्हाचं पीठ आहे ना मळून ठेवलेलं आहे. व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामुळे मी काही पीठ मळताना दाखवलेलं नाही. पीठ छान असं मळलेलं आहे, बघू शकता. आता थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि थोडंसं पीठ आपण एक 2-3 मिनिट आहे ना पुन्हा छान असं मळून घेऊयात. अगदी साध्या सोप्या रेसिपी दाखवलेल्या आहेत आणि श्रावण महिन्यामध्ये सगळ्यांच्याच घरी व्हेज असतं, त्याच्यामुळे 7 दिवसाला काय बनवायचा हा प्रश्न पडलेलाच असतो. त्याच्यामुळे मी 7 दिवसांच्या 7 व्हेज थाळी आणलेल्या आहेत. पाहू शकता छान असा उंडा घ्यायचा, किती मोठी तुम्ही चपाती करता तेवढा उंडा घ्यायचा आणि छान अशी आपण चपाती ना घडीची चपाती घेणार आहे. थोडीशी लाटायची आणि तेल लावायचं. पाहू शकता पुन्हा घडी करायची, तेल लावायचं. आता तुम्हाला अशीच जर लाटताना गोल येत नसेल ना तर तुम्ही ना जे हे 3 कोपरे असतात ना तेही असे फोल्ड करून घ्यायचे आणि हाताने ह्या पद्धतीने गोल करायचं, म्हणजे चपाती आपली छान गोल गरगरीत अशी लाटता येते. हे बघा मस्त असं दाखवलेलं आहे.
पाहू शकता, छान अशी आपली चपाती ना लाटून झालेली आहे. बघू शकता, अगदी मोठी अशी पोळपाटभर अशी चपाती झालेली आहे आणि एकदम पातळ अशी लाटलेली आहे. आता तवा गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूयात आणि चपाती टाकूयात आणि छान अशी पलटी करून घेऊयात. आणि अलटी पलटी करून मस्त असं दोन्ही साईडून तेल लावून चपाती आपण भाजून घेऊयात. आणि ह्याच पद्धतीने सगळ्या चपात्या ना बनवणार आहे. पाहू शकता, मऊ लुसलुशीत अशी आपली चपातीही झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने सोमवार स्पेशल वेज थाळी बनवलेली आहे, नक्की करून बघा. मस्त चपाती. आता इथे मी पापड घेतलेला आहे, तर तवा गरम आहे, तर तव्यामध्येच मी ह्या पद्धतीने ना पापड आहे ना भाजून घेणार आहे. बघू शकता, मस्त असं चना मसाला, डाळ भात, अळूवडी, चपाती, लोणचं, काकडी अशी छान अशी वेज थाळी झालेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.